स्वागतम सुस्वागतम. इयत्ता सातवी विद्यार्थ्यांना संबोधित करण्यासाठी उपस्थित मान्यवर व आदरणीय सर्व गुरुजन वर्ग व माझ्या बालमित्रांचे मी सहर्ष स्वागत करते. आज येथे सुखदुःखाचे संमेलन भरले, सुखाचे दुःखाला चांगलेच धारेवर धरले. असाच हा सुखदुःखाचा अविस्मरणीय दिवस आपल्या शाळेतील इयत्ता सातवी विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ. हे विद्यार्थी पुढील शिक्षणातील शाळेतून बाहेर पडत आहेत याचे दुःख, याचा आनंद तर आपल्या सहवासातून बाहेर पडत आहे याचे दुःख, असे हे सुखदुःख याचे संमेलन. या निरोप समारंभ कार्यक्रमासाठी पुन्हा एकदा मी सर्वांचे स्वागत करते. लक्षावधी वर्षांनी एखादा सूर्य निर्माण होतो. कित्येक कलप शोधल्यावर एखादा कस्तुरी मृग सापडतो. हजारो शिंपले उघडल्यावर एखादा मोती दिसतो. शेकडो शेकडो माणसं आयुष्य.
हे जवळ आहे कधी संगीता या. सर या, तुम्ही या. सर, तो काढतो, या फोटो. जिल्हा परिषद शाळा कालवारचा. हा, म्हणून ते जास्त त्याच्याकडे नाहीये. माझ्याकडे, तुमच्याकडे. अरे वा.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय शिवाजी.
जय भवानी.
नाही मला कसे दिवस निघून गेले कळलेच नाही मला. आठवतो तो पहिला दिवस, रडतच शाळेत आलो. आठवेला आई दिवस, रडतच पुन्हा आलो. शाळा म्हणजे काय असतं आज मला कळतंय. इथून दूर जाताना सगळं मला आठवतंय. आज इथून जाताना उदास उदास वाटतंय. पुढील जीवन कसे असेल काऊन मनात दाटेल. उद्यापासून आता शाळा नाही, वेळ नाही, मित्रमैत्रिणीच्या कुजबुजण्याचा हवा हवासा आवाज नाही, शिक्षकांचे ओरडणे नाही. हे सगळं ऐकून दुःख होत आहे मला. कसे दिवस निघून गेले कळलेच नाही मला. ते ते हसत रडत शिकणं, अडखळत अडखळत बोलणं, हे सगळं आठवतंय मला.
सांगा थोडंसं, सांग थोडंसं.
आता पुन्हा एकदा नवीन शाळा, नवीन शिक्षक, मात्र एक बरं आहे, मित्र मैत्रिणीचा तोच मला.
नमस्कार. आज इयत्ता सातवीच्या निरोप समारंभासाठी उपस्थित सर्व मान्यवर व विद्यार्थी मित्रांनो, आज मी कार्यक्रमाचे प्रास्ताविक करण्यासाठी उभी आहे. या जिल्हा परिषद शाळेतील इयत्ता सातवीचा वर्ग म्हणजे शेवटचा वर्ग. त्यामुळे इयत्ता सातवीतील आम्ही मुलांचा देखील हा शेवटचा वर्ग. मागील 7 वर्ष आम्ही या शाळेत शिकत आहोत. मात्र या जूनपासून आम्ही या शाळेत नसू आणि म्हणून या कार्यक्रमाचे आयोजित केले आहे. मागील 7 वर्ष
आईला करमत नाही तिकडे.
अध्यक्ष महाशय, वंदनीय गुरुजन वर्ग व इथे जमलेल्या माझ्या मित्र मैत्रिणी, मी काही दोन शब्द सांगणार, ते शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. काय बोलू, कसं बोलू सुचत नाही मला. कसे दिवस निघून गेले कळालंच नाही मला. आजचा दिवस आनंदाचा, पण आज शाळेतील काही आठवणींचा क्षण घेऊन पुढे निघायचे आहे. या शाळेने फक्त ज्ञानच नाही तर मला आयुष्यात पुढे जाण्याची संधी पण दिली. मी इयत्ता दुसरी पासून आलो. थोड्याच दिवसात कोरोनाची महामारी सुरू झाली. शाळेतील अभ्यास मोबाईलवर झाला. माझ्याकडे तेव्हा मोबाईल नव्हते. मला मॅडमने शाळेतून टॅब दिले. मला मोबाईलचं काहीही कळत नव्हतं, पण आज मॅडमच्या मुळे मी मोबाईल, कॅम्प्युटर ह्या सर्व गोष्टीत खूप हुशार झालो. ह्या सर्व गोष्टी शिकताना मला माझ्या सरांनी मला खूप मदत केली. मी माझ्या सर्व शिक्षकांचा मनापासून धन्यवाद मानतो. सहवास सुटला म्हणून सोबत सुटत नाही, नुसता निरोप दिल्याने नाते तुटत नाही.
मॅडम, सर्व शिक्षक आणि माझ्या प्रिय मित्रांनो, नमस्कार. आजचा दिवस माझ्यासाठी व माझ्या वर्गातील सर्व विद्यार्थ्यांसाठी विशेष आहे, कारण आज आमचा निरोप दिन आहे.
करणार मी काहीच नाही घेऊन गेले.
मुख्याध्यापिका अनिता काबाडी मॅडम आपले नेतृत्व आणि मार्गदर्शन सर्वांना प्रेरित करतात. आपल्या सुसंस्कृत आणि धाडसी वागणुकीमुळे सर्व शिक्षक शिक्षिकांना एकत्रित आणण्याचे काम तुम्ही केले आहे.
हॅलो. नाही, मला वेळ लागेल हो, कारण संध्याकाळसाठी घरी काय कोणाला मग केलं ना संध्याकाळी दाखवून ते मला वाटलं आईला वेळ आताच आईला वेळ होईल असं.
आपल्या सर्वांचे लाड करणाऱ्या Kavita madam, Swati madam, Usha madam, Sangeeta madam, Prashant Bhosale sir आणि अलंकार वारखडे सर यांचे खूप आभार. कविता मॅडम नेहमीच गाण्याच्या माध्यमातून शाळेत एक विशेष वातावरण निर्माण करतात. स्वाती मॅडम माझ्या पहिल्या वर्ग शिक्षिका होत्या आणि त्यांचे आशीर्वाद आजही माझ्यासोबत आहे. संगीता मॅडम आणि उषा मॅडम ह्याही सर्व मुलांचे तितकेच लाड करतात.
प्रशांत भोसले सर हे खूप चांगले व शांत स्वभावाचे आहेत. सर्व मुलांचे लाड करतात. तसेच अलंकार वारगडे सर हे सुद्धा एक चांगले गायक आहेत. मी जेव्हा पाचवीला पहिल्यांदा या शाळेत आले होते, तेव्हा प्रत्येक शिक्षकांनी मला तितकेच सहकार्य व मदत केली. आताच 2024च्या दरम्यान आपल्या शाळेने माझी शाळा सुंदर शाळा या स्पर्धेत भाग घेतले व त्यात यश मिळवले आणि मला खात्री आहे की आपली शाळा भविष्यात सुद्धा असेच यश मिळवत राहील. माझ्या सर्व मित्रमैत्रिणींना धन्यवाद. आपल्यासोबत वेळ घालवून खूप छान अनुभव मिळाले. आज आम्हाला एकमेकांपासून निरोप घेताना मनातून खूप वाईट वाटते, पण यापुढे आपल्या प्रत्येकाला शाळेतील शिकवण आणि संस्कार कामी येतील. आज निरोप दिवस आहे, पण हे शाळेतील आठवणी सदैव आमच्या सोबत राहतील. मी आणि माझे सर्व वर्गमित्र यापुढेही शाळेचे अभिमान बाळगणार आहोत. शेवटी मला सर्व शिक्षक, मुख्याध्यापिका मॅडम आणि सर्व मित्रमैत्रिणींचे खूप खूप आभार मानायचे आहेत. धन्यवाद आणि सर्वांना पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा.
आदरणीय मुख्याध्यापिका, शिक्षकवृंद आणि माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, आजचा दिवस खूप खास आहे, कारण आज आपण प्राथमिक शाळेतील शिक्षणाच्या प्रवासाचा निरोप देत आहोत. प्रत्येकाच्या मनात एक वेगळा विचार आणि भावना आहे, पण मी आम्हाला दिलेल्या प्रत्येक शिक्षणाच्या किमतीला समजून आणि शिकलेल्या मूल्यांची कदर करून हे शब्द व्यक्त करत आहे. सर्वप्रथम मी माझ्या शाळेचे आणि शिक्षकांचे मनापासून आभार मानते, कारण त्यांनी मला केवळ शैक्षणिक ज्ञानच नाही तर जीवनातील महत्त्वपूर्ण धडे देखील शिकवले आहे. आमचे वर्ग शिक्षक अलंकार सर यांचे विशेष आभार, कारण त्यांनी आम्हाला 1.5 वर्ष शिकवले. सरांचे शिकवलेले प्रत्येक शब्द आणि त्यांचे मार्गदर्शन आम्हाला कायम स्मरणात राहतील. काबाडे मॅडम, तुम्ही आम्हाला शिक्षक नसताना शिकवले. तुमच्या समर्पणामुळेच आम्ही शिक्षक नसताना शिकू शकले. स्वाती मॅडम, तुम्ही आम्हाला लिहिणं, वाचवणं आणि मूलभूत गोष्ट शिकवल्या आहे. स्कॉलरशिप या महत्त्वाच्या परीक्षेमध्ये तुम्ही तुमचे महत्त्वाचे वेळ काढून शिकवले म्हणून आम्ही उत्तीर्ण होऊ शकलो. तुमचं शिकवणं खूप सोपं आणि प्रभावी आहे. तुमचे खूप आभार. भोसले सर, तुम्ही तुमच्या मार्गदर्शनामुळे आम्ही खरंच आयुष्यात पुढे जाऊ. तुमच्या शिकवणीमुळे आमचे व्यक्तिमत्व सुधारले. तुमचेही खूप आभार. कविता मॅडम, तुम्ही एक उत्कृष्ट गायिका आहात. तुम्ही आम्हाला स्पर्धेत भाग घेण्यासाठी नेहमी प्रोत्साहन दिले आहे. तुमचेही खूप आभार. संगीता मॅडम, तुम्ही आम्हाला खेळाच्या स्पर्धाचे महत्त्व सांगितले आणि खेळात भाग घेण्यासाठी प्रोत्साहन दिले. त्यामुळे आम्ही उत्कृष्ट खेळाडू बनू शकलो. तुमचेही खूप आभार. उषा मॅडम, तुम्ही आम्हाला वर्ग शिक्षक नसताना शिकवलं, नृत्य या स्पर्धेमध्ये भाग घेण्यासाठी सांगितले आणि प्रोत्साहन दिले. त्यामुळे आम्ही सुसंस्कृत होण्याचा मार्ग शोधला. सर्व शिक्षकांच्या मदत आणि सहकार्यामुळेच आम्ही नवनवीन क्षेत्रात पुढे जाऊ शकलो.
सर्व शिक्षकांनी आपली वेळ, ऊर्जा आणि आपले कष्ट आम्हाला दिले आहेत. या शाळेतील प्रत्येक वर्ग, खेळाचा मैदान, अभ्यासाची वेळ आणि सहल आम्हाला आयुष्यात आठवण ठेवण्यासाठी.
सोबत तुटत नाही, नुसतं निरोप दिल्याने नाती तुटत नाही. अध्यक्ष महाशय, वंदनीय गुरुजी वर्ग, सर्वांना माझा नमस्कार. आज आपण सर्वजण इथे या निरोप समारंभासाठी उपस्थित आहोत. ज्या दिवशी मीच नाही, आपण सर्वजण खूप भावूक झालेले आहोत.
छत्री करावी लागेल.
घेताना निरोप शाळेचा भरून आले डोले, घेताना निरोप शाळेचा भरून आले डोले. शाळेतील दिवस निघून गेले, स्मरणातील पुस्तकातले पाने. काही वर्षापूर्वी माझ्या या शाळेत माझं आगमन झालं. तसेच
सन्माननीय व्यासपीठ, सौ मुख्याध्यापिका सौ काबाडी मॅडम, माझे सर्व शिक्षक सहकारी बंधू भगिनी आणि माझे सर्व विद्यार्थी. तर सर्वप्रथम मी तुम्हाला पुढील वाटचालीसाठी भरभरून शुभेच्छा आणि आशीर्वाद देते. आणि तुमच्यातले हे जे गुण आहेत ते बघितल्यानंतर असं वाटते की ही एकदम मुलं कसलेली आहेत, काय बोलतात, आमच्यापेक्षा पण पुढे गेलात तुम्ही तर. म्हणजे असं वाटते की आणि तुम्ही सगळं न बघता बोललात ना, बघून तर कोणीच काय बोललं नाही. म्हणजे हे पाठ करून आलेत असं पण गोष्ट नव्हती की सर्वांनी अगदी अस्खलितपणे असं छान भाषण केलं. त्यानंतर हा सर्व कार्यक्रम पण असं की कार्यक्रम करण्याची ज्याला सवय असते, व्यवस्थापन करण्याची, अशा पद्धतीने तुम्ही हा कार्यक्रमाची आखणी आणि आयोजन नियोजन केलेलं आहे असं आम्हाला सारखं जाणवतंय. म्हणजे प्रत्येक कृतीमध्ये नाविन्यता कशी असावी, प्रत्येक कृतीमध्ये व्यवस्थापन किंवा असं ते देण्याची पद्धत किंवा आपल्या वागण्याची पद्धत, कार्यक्रमाचं आयोजन नियोजन, या सगळ्या गोष्टी अतिशय सुंदर पद्धतीने तुम्ही आखलेल्या आहेत आणि त्याप्रमाणे आजचा कार्यक्रम केलेला आहे.
वेळेला घाईघाई, पण ते तुमच्या भल्यासाठीच बडबडलेली होती. आज आपण तुम्ही उभं राहिल्यानंतर लक्षात आलं की तुमच्यामध्ये किती बदल झाला आहे. हा कशामुळे झाला, तर प्रथम जो पाया आहे वाचन लेखन हे मजबूत झाल्यामुळेच झाला. आमचा KARTIK तर इथे बोलला तर मला एकदम आनंद झाला की तो वाचनामध्ये पुढे गेला, लेखनामध्ये पुढे गेला, म्हणून आज चार शब्द बोलू शकला.
व्यासपीठ, माझ्या विद्यार्थी मित्रमैत्रिणी, खूप आजचा प्रत्येक बघा, प्रत्येक विद्यार्थ्यांना वाटते आपला निरोप समारंभ सगळ्यांना, आपल्या वर्ग शिक्षकांना, शाळेतील शिक्षकांना काहीतरी वेगळा अविस्मरणीय क्षण वाटावा यासाठी प्रत्येक विद्यार्थी झटत असतात.
त्याचबरोबर आज अभिनंदन म्हणजे वारगडे सरांना की नाविन्यपूर्ण असा की आम्हालाही तो अविस्मरणीय ठरेल असे क्षण त्यांनी काही टिपले आणि प्रत्येक विद्यार्थ्यांमधले असलेले सुप्त गुण विकसित केले आणि त्यामुळे आज प्रत्येक विद्यार्थी इथे उभा राहून बोलला. खूप खूप अभिनंदन वारगडे सर की विद्यार्थ्यांमध्ये, प्रत्येक विद्यार्थ्यांमध्ये कोणता ना कोणता सुप्त गुण आहे ओळखून आपण त्यांना संधी दिली आणि त्यांच्यामधले गुण विकसित केले. या शाळेतून जरी तुम्ही पुढे गेलात तरी आमच्या बाजूलाच असता, सतत आमच्या नजरेसमोर असता. खूप अभिमानाने आम्हाला वाटतं की आमचे विद्यार्थी पुढे गेले, परंतु
अध्यक्षा, आपल्या मुख्याध्यापिका, त्याचबरोबर माझे सर्व मार्गदर्शक शिक्षक भोसले सर आणि विद्यार्थी मित्रांनो, खरं तर वर्षभर का 1.5 वर्ष तुम्हाला रोज ते काय डोस ना सर, ते पाजतच आलो, त्यामुळे आज वेगळं काही असं तुम्हाला मार्गदर्शन करण्याची मला काही आवश्यकता वाटत नाही. तरी पण मी एक तुम्हाला सांगतो की परीक्षा आली की आपण जी धावपळ करतो ती धावपळ केवळ परीक्षेपुरती न राहता वर्षभर जर आपण थोडं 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 केलं तर ऐनवेळी आपल्याला ही धावपळ करावी लागणार नाही. आणखी तुम्हाला एक सांगतो की तुम्ही इथून कुठेही जाल, पण जेव्हा तुम्हाला असं वाटेल की आता मी काहीतरी अडचणीत आहे किंवा मला काहीतरी समस्या वाटते किंवा काहीतरी मला प्रश्न आहे, अशा वेळी जर तुम्हाला कधी वाटलं कधीही फोन करा किंवा इथे तुम्ही असाल तर भेटा, तुम्हाला नक्कीच त्यावर काय मला जे शक्य होईल ते मार्गदर्शन मी करू शकेन.
समारंभ
असू द्या, मुलं कमी.
आणि या निमित्ताने व्यासपीठावर उपस्थित असलेले आपल्या शाळेच्या सन्माननीय मुख्याध्यापिका, सर्व आदरणीय शिक्षक, या वर्गाचे
पाहिलं का बाय?
वर्ग शिक्षक,
जाम वर गेला बाई.
इयत्ता 7वीतील सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनी, तुम्ही आज ज्या प्रकारे आज तुमचं मत इथे व्यक्त केलेलं आहे हे पाहिल्यानंतर असं वाटायला लागलं की कुठेतरी काहीतरी हरवलेलं आहे आणि हरवलेलं आज शेवटच्या दिवशी सापडले.
खरंच.
तुमच्याकडे इतके चांगले गुण असताना तुम्ही कधी भाषणामध्ये पुढे आला.
हरवले ते गवसले
KARTIK तिथून बोलवावं लागेल.
आपलं हे साधे.
माझे सर्व लाडके विद्यार्थी आणि माझे सर्व लाडके शिक्षक बंधू भगिनी, आजचा हा कार्यक्रम मन हेलावणारा आहे, याची नाही गरज. आज आपण प्रत्येकाने, म्हणजे आज मी अध्यक्षीय भाषणासाठी उभी आहे. मला एक असंच सगळ्यांनी मुख्याध्यापक केलंय म्हणून मी मुख्याध्यापक आहे, बाकी विशेष असं काहीच नाही.
पण आज जेव्हा ह्या सगळ्या गोष्टी पाहतो, म्हणजे एखादं कार्य आपण ज्यावेळेला संपन्न करतो आणि ज्यावेळेला ते पूर्ण झाल्यानंतर घरातल्या मोठ्या माणसाला त्या झालेल्या कार्याचा जो आनंद होत असतो की माझं कार्य आज सगळ्यात छान पार पडलं, माझ्या घरातले सगळे आज गुण्यागोविंदाने राहिले, सर्वांनी एकीने काम केलं आणि एक एकीने आपल्या कार्याला यशस्वी केलं. आणि ते झाल्यानंतर ची जी घरातल्यांची जी अवस्था असते ती आज म्हणजे ह्या शाळेत आत्ता आपण ज्या वेळेला मी खरोखर फक्त मुख्याध्यापिका म्हणून ज्या वेळेला काम करायला लागली त्यानंतरच्या प्रत्येक प्रसंगाला, प्रत्येक कार्यक्रमानंतर माझ्या मनामध्ये एक सर्वांविषयी वात्सल्य उफाळलेलं असतं की खरोखरच आपण ह्या आता आजच एक प्रसंग असा झाला की अरे मग आपण एवढ्या मस्त तयार होत असतो का, मग म्हटलं आपल्यासाठी काशी काय मथुरा काय सगळी आपली शाळाच आहे. कारण आम्ही सर्वजण जास्तीत जास्त काळ आपला आम्ही शाळेत घालवत असतो. घरी प्रसंग येतात, घरी आनंदाचे क्षण येतात, पण ते फार थोडे असतात. काही क्षण जवळपासचे जर असले तर आम्ही तिथे शाळेचं कारण देऊन आधी शाळा करत असतो आणि जर शक्य झालं तर ते कार्यक्रम अटेंड करतो. त्यामुळे शाळेतले सगळे कार्यक्रम, ही शाळाच आमच्यासाठी एक काय आहे, आपलं श्रद्धास्थान किंवा तीर्थक्षेत्र आहे आणि या तीर्थक्षेत्रासाठीच आपण सगळे राबत असतो. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ज्या वेळेला प्रत्येक जणाने वेगवेगळ्या याच्याने, आता कलात्मकता आहे, त्यांनी रांगोळी वगैरे याचा उल्लेख केला, ज्याच्या ज्याच्याकडे जे आहे, मॅडमकडे स्कॉलरशिपचा आहे त्यांनी त्याचा म्हणजे उल्लेख केला, त्या मॅडमने लगेच क्रीडाचं सांगितलं, या मॅडमने सांगितलं की तुमच्यातलं जसं तुम्ही शिक्षकांचे एक एक गुण सांगताय त्याप्रमाणे आपल्यातला गुण तुम्ही ओळखला पाहिजे. भोसले सरांनी तर मला वाटतं आल्यापासून जितक्या काही गोष्टी सांगितल्यात त्या सगळ्या गोष्टींचा सार पुन्हा एकदा आज इथे तुम्हाला तुमच्या समोर सादर केलेला आहे. आणि तुम्ही या सगळ्या गोष्टी ऐकून चांगलं वागायचंच आहे. आता हे तुमचं चांगलं वागणं आहे ना, तुम्हाला चांगलं वागायला सांगण्यात आमचाच स्वार्थ आहे. इथे आम्ही स्वार्थी आहोत. जिथे जिथे तुम्ही जेव्हा जेव्हा जे जे काही चांगलं कराल त्या प्रत्येकाचं कुठे ना त्या प्रत्येक गोष्टीचं श्रेय इथे आम्ही स्वतःकडे घेत राहू. म्हणजे या बाबतीत आम्ही काय आहोत, पूर्णपणे सेल्फिश आहोत.
तुम्ही जे जे चांगलं कराल ते ते, पण चुकूनही एखादी गोष्ट वाईट करू नका. समजलं की नाही? मग ते सांगताना तितक्याच दुःखाच्या खाईमध्ये आम्हाला तुम्ही लोटाल. जर तुम्हाला आपले शिक्षक आम्ही एवढे आदरणीय किंवा वंदनीय वाटत असू तर त्या प्रत्येक कृती करताना आपल्यातल्या प्रत्येक हे जे सगळे आहे हे सगळे हिरे आहेत, त्या त्या क्षणाला त्या त्या गुरुने जे जे काही आपल्याला चांगलं चांगलं सांगितलेलं आहे त्या प्रत्येक गोष्टी आठवत चला. आणि मी दरवेळेला सांगते, जसं आपण पीक घेतो त्यावेळेला पाऊस पडतो, शेतामध्ये सगळंच उगवतं, हो की नाही? धान्य उगवतं, तण पण उगवतं. मग आपण काय करतो, काय करतो, काय घेतो?
टर्न करून.
धान्य घेतो. आणि काय करतो, तण आहे ते आपण काढून टाकतो. म्हणजेच जे चांगले जगिया त्याचा करा स्वीकार. कधीही वाईट गोष्ट करू नका. ती करत असताना माणूस आहात, माणसाचं मन आहे, पटकन कुठल्याही प्रलोभनाला आपण बळी पडत असतो. तर या बळी पडत असताना आपल्या समोरचे आदर्श आपण आठवायचे. आम्ही तर इथलेच आदर्श आहोत आणि याच्यासाठी तुम्हाला भरपूर वाचन करायचंय. भरपूर वाचन करा, भरपूर लायब्ररीचा वापर करा. सरांची ई लायब्ररी आहे त्याचा तुम्ही लाभ घ्या. आणि जेवढं छान छान वाचाल, मग ह्या वाचनातल्या गोष्टी आहेत ना, ह्या नेहमी आपण त्याने भारलेला असतो. एखादं पुस्तक वाचायला घ्या, थोड्या वेळाने पण नंतर जसं सिरियलचं
रडत रडत आलो जिथे गेलो रडू नाही, घडत घडत गेलो जिथे रोज धडपडूनी, चुकलो जिथे मस्ती करून थकलो कधी नाही, मार खाऊन मॅडमचा शिकलो बरच काही. ती गोड आठवण ते रम्य बालपण आज पुन्हा वाटे हवे. माझी शाळा मला आजही आठवे रे, पुन्हा शाळेमध्ये मला वाटते जावे रे.
माझी शाळा मला आजही आठवे रे, पुन्हा शाळेमध्ये मला वाटते जावे रे.
मधल्या सुट्टीला डब्बा खायची मजा,
बी गिळलीस, आता पोटात झाड.
खारीच्या दातांनी शेर केला लिमलेटच्या गोळ्या, कधी ग्राउंडवर मित्रांच्या वेड्या भलत्याच करामती.
आता शिंग नाही येणार.
पीटीच्या पिरडला शिट्टीच्या तालावर गमतीशीर.